अवलंबून आहे, कारण एवढे मायबाप जनता जनार्दन एवढे जमलेत या ठिकाणी. मी या भजनाच्या माध्यमातून सांगतोय, काय होतं, यूट्यूबच्या माध्यमातून प्रत्येकाच्या घरापर्यंत ह्या दुर्गा काली मातेकडे जो कार्यक्रम चालू आहे तो प्रत्येकाच्या घरापर्यंत उद्या पोहोचणार. त्यामुळे आपण ही जर तुम्ही आम्हाला मानाची खुर्ची दिलेली आहे तर आपण काय बोलावं याच्याकडे 100% प्रत्येक बुवाने लक्ष दिलं पाहिजे. मी तर माझी खात्री देतो की माझ्या मुखातून, इथे महिला वर्ग सुद्धा हजर आहे, माझ्या मुखातून एकही असा वेडावाकडा शब्द बाहेर निघणार नाही की जेणेकरून तुमचे हात तुमच्या कानावर येतील असं एकही वाक्य निघणार नाही. कारण हा भगवा फेटा आहे आणि या भगव्या फेट्याचा मान आपण 100% ठेवला पाहिजे. ह्या भगव्या शालीचा सुद्धा मान आपण ठेवला पाहिजे. काही बुवा ही भगवी शाल परिधान करतात, मी कधी परिधान म्हणजे नाही घालत, कधी कोणी दिली तर नक्की ठेवतो. कारण आपल्या मुखातून जेव्हा एखादा शब्द चुकीचा येतो त्यावेळेस मायबाप प्रेक्षक ट्रोल करतात की तुमच्या खांद्यावर भगवा असताना तुम्ही या पद्धतीचं वाक्य टाकला तर कसं, असे विषय येतात. कारण छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांनी आपल्यासाठी एवढं करून ठेवलंय की आपलं पिढ्यानपिढ्या ते संपणार नाही, लक्षात घ्या. आणि त्यामुळे आपल्या मंदिरांचे कळस आणि अंगणामध्ये तुळशी दिसते आपल्याला, त्याचं एकमेव कारण छत्रपती शिवाजी राजा, छत्रपती संभाजी महाराज, लक्षात घ्या. छत्रपती संभाजी महाराज आपल्याला केव्हा कळले? छावा चित्रपट आल्यानंतर आपल्याला छत्रपती संभाजी महाराज कळले. 40 दिवस औरंगजेबाने एवढा अत्याचार केला की अंगाची कातडी सोलली, डोळ्यामध्ये तप्त शिगा टाकल्या, स्वतःची मुलगी देतो म्हणून सांगितलं तरी संभाजी राजाने आपला धर्म बदलला नाही स्वराज्यासाठी. ते छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांच्याबरोबर असणारा कवी कलश कसा आहे, काय म्हणतोय की हाथी घोड़े तोप तलवारें मौत तो तेरी सारी है, पर जंजीरों में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है. ते कर्तृत्व करून दाखवले संभाजी राजे, लक्षात घ्या. छत्रपती शिवाजी महाराज त्यांची एवढी तर चाणाक्ष नजर होती की बरोबर हेरणं वेगवेगळ्या पद्धतीचे मावळे, जाती धर्म पंथ न पाहता आपल्याबरोबर थोडके मावळे घेऊन हजारो सैन्य असताना सुद्धा अफजल खानाने औरंगजेबाला अगदी काय केलं, जेरीस आणलं. ते छत्रपती संभाजीराजे, त्यांची नजर एवढी बारीक आणि तीक्ष्ण होती. साधं एक उदाहरण सांगतो. छत्रपती संभाजी महाराजांच्या त्या राज्यामध्ये मोठमोठी त्यावेळेस सुद्धा मंदिरं होती आणि एका मोठ्या मंदिराला भला मोठा सोन्याचा कलश होता, सोन्याचा कलश. आणि तो सोन्याचा कलश चोरीला गेला, सोन्याचा कळस चोरीला गेला. संपूर्ण राज्यामध्ये बघितलं की कोणी चोरीला गेलाय, कोणी नेलंय, कोणी, पण चोर सापडेना. शेवटी सगळी जे लोक होते ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या तिथे गेले आणि त्यांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराज, आमच्या मंदिराचा कळस चोरीला गेलाय, परंतु चोर आपल्याला सापडत नाहीये. क्षणाचाही विलंब न लावता छत्रपती संभाजीराजांना एक युक्ती सुचली आणि त्यांनी सांगितलं लोकांना की उद्याच्या उद्या दौंडी पिटवा. काय दौंडी पिटवा? की ज्या मंदिराचा कळस चोरीला गेलाय त्याच मंदिरावरती तेवढ्याच वजनाचा, तेवढाच सोन्याचा रत्नजडित कळस चढवायचा आहे. परंतु कोण कारीगर मिळत नाही तो कळस चढवायला. कोण जर आपल्या राज्यात असेल तो कळस चढवणारा कारीगर, तर त्यांनी नक्की तिथे यावं. त्याला इनाम घोषित केलं की लाख 2 लाख रुपये मोहरा देऊ, असं इनाम घोषित केलं. आणि सगळे जनता जनार्दन तिथे आले. खूप गर्दी होती आणि त्या गर्दीमध्ये एक तरुण शरीर योद्धा त्या ठिकाणी आला आणि तो म्हणाला, या मंदिराचा कळस मी चढवतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चाणक्य बुद्धीने ओळखलं की हा एकटा पुढे आलाय आणि आत्मविश्वासाने सांगतोय की मी हा सोन्याचा कळस चढवतो, जे एकट्या माणसाला चढवणं कठीण होतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी ओळखलं, ज्या अर्थी हा कळस चढवण्याचं धैर्य दाखवतो त्या अर्थी नक्की कळस त्याने चोरला असणार. तो दुसरा तिसरा कोण नसून तानाजी मालुसरे होता, तानाजी मालुसरे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केलं, त्या जमलेल्या मायबाप प्रेक्षकांसमोर त्याला चोर म्हणून नाही हिणवलं, तर त्यांच्या चाणाक्ष बुद्धीने ओळखलं की स्वराज्याची निर्मिती करण्यासाठी हा पठ्ठ्या आपल्या कामाला येणार आहे, म्हणून त्याच्या खांद्यावरती हात टाकला आणि त्याला सांगितलं, उद्यापासून जी आपली सेना आहे त्या सेनाचा सेनापती तू आहेस. म्हणून बघा काय, आधी कोंढाणाचं लग्न आणि मग रायबाचं लग्न, तो सांगणारा सुद्धा तानाजी मालुसरे होता. पण तानाजी मालुसरेला ओळखण्याची ताकद फक्त शिवाजी महाराजांच्यात होती. ते शिवाजी महाराज छत्रपती होते, लक्षात घ्या. मी रुपावली घेतोय आणि त्या रुपावलीमध्ये, रुपावली म्हणजे पांडुरंगाशी निगडीत आहे. पांडुरंगाचा रूपाचा ध्यानाचा अभंग, ज्या पांडुरंगाने आपल्या भक्तासाठी संपूर्ण देऊळ फिरवलं, तो पांडुरंग आपल्या भक्तांवरती किती प्रेम करतो. लाखो भाविक, आता एकादशी झाली, देव उठणी एकादशी, तुका माहित आहे? तुका एकादशी काय नाही, पौर्णिमा काय, एका सगळेच सारखे. जाऊ दे, आपला त्याच्याशी काय देणं घेणं नाही. अरे पण कधीतरी पंढरपूरला जावं बुवा, बरोबर ना? ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावी त्याने पथ्ये पाळावी. ही काही पथ्ये असत, ती पथ्य पाळू बाई. आजच्या डबलबारीच्या माध्यमातून माझी एकही जोक सांगायचो नाही, एकही जोक सांगायचो नाही, एकही शब्द वाईट बोलायचो नाही, लक्षात घे. ह्या उत्साही मंडळाची बारी आहे. अध्यक्ष सामने बसलेत, त्यांचे सगळे सवंगडी बसलेत, चांगल्या पद्धतीत बारी झाली पाहिजे. कारण इथे एक बरं वाटलं, अतिशय नियोजनबद्ध कार्यक्रम हा चालू आहे. एकदा मंडळासाठी जोरदार टाळ्या वाजवा, कारण गेल्या वर्षी व तुम्ही त्यांच्या ऑफिसमध्ये गेलात की नाही माहिती नाही, परंतु दहीहंडीच्या माध्यमातून या मंडळाचं नाव या संपूर्ण एरियामध्ये त्यांचं अगदी म्हणजे प्रथम घेतलं जातं. त्या मंडळासाठी सुद्धा टाळ्या वाजवा. पांडुरंगाचं ध्यान, पांडुरंग विठेवरती उभा आहे. कुणाची वाट बघतोय 28 युग? तर पुंडलिकाची बघतोय. कोण पुंडलिक? आई बापाच्या गळ्यात दोरी टाकून बायकोला खांद्यावरून घेऊन फिरणारा पुंडलिक, त्याला आपल्या आईवडिलांची महती कळल्यानंतर एवढा आपल्या आईवडिलांच्या सेवेमध्ये गर्क झालाय की साक्षात पांडुरंग आले, त्यांच्या दिशेने वीट फेकली आणि पांडुरंगाला 28 युग विठेवरती उभं केलं. तो पांडुरंग आहे. याचाच अर्थ असा आहे मायबाप प्रेक्षको, 84 दशलक्ष योनीनंतर ज्यांच्या उदरी आपला जन्म झालाय ते आपल्या आईवडिलांची सेवा मरेपर्यंत करा, म्हणजे आपल्या आयुष्यात कशाचीही काही कमी पडणार नाही. आपले आईवडील म्हातारपणापर्यंत जिवंत असणं हे सुद्धा प्रत्येकाच्या नशिबात नसतं. म्हणून जेवढे दिवस आपले आईवडील आहेत तेवढे दिवस आपल्या आईवडिलांची सेवा करा. तरुण मुलं मुली आमची डबलबारी भजना बघण्यासाठी येतात, त्या तरुणांना हेच सांगायचं आहे की आपल्या आईवडिलांची इज्जत समाजात खाली जाईल असं कोणतंही कार्य तुमच्या हातातून घडू नये, हेच फक्त सांगण्याचा उद्देश आहे, लक्षात घ्या. या ठिकाणी गेल्या वर्षी माझी बारी झाली, त्यावेळेस अमित सावंत होते बुवा, अमित सावंत, आणि एक गाणं त्यावेळेस ते खूप जोरात चाललेलं, स्वर्गाहुनी सुंदर, आणि त्या गाण्याची रील एवढी आतापर्यंत चालली, जवळजवळ 5-6 लाखाच्या वरती त्याका व्ह्यूज झाले. ते इथेच झालं गाणं, ते फक्त गाण्याची एक झलक दाखवतोय. पुढे घे. स्वर्गापेक्षा सुंदर असा, स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो ह्यो कोकण स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो ह्यो कोकण, तुम्ही येऊन बघा
आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन तुमचा, प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन तुमचा, प्रसन्न होतला मन.
असो
आमचो यो कोकण, असो आमचो यो कोकण, स्वर्गापेक्षा सुंदर आसा, स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो यो कोकण, स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो यो कोकण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन तुमचा, प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन तुमचा, प्रसन्न होतला मन.
जांभळा करवंदा फणस काजू नारळ पोपळीचो गाभो, जांभळा करवंदा फणस काजू नारळ पोपळीचो गाभो, कोकणची शान जगात मिरवता देवगड हापूस आंबो, कोकणची शान जगात मिरवता देवगड हापूस आंबो, सुपारीची झाडा कोकमाचो आगो साऱ्यात केळीचो बन, सुपारीची झाडा कोकमाचो आगो साऱ्यात केळीचो बन, तुम्ही
येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन तुमचा, प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन तुमचा, प्रसन्न होतला मन.
स्वर्गापेक्षा
सुंदर आसा, स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो यो कोकण, स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो यो कोकण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन तुमचा, प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन तुमचा, प्रसन्न होतला मन.
असो
आमचो यो कोकण, असो आमचो यो कोकण, असो आमचो यो कोकण.
रुपा नंदू नाईक आले, भजन प्रेमी, स्वागत.
200 रुपये द्यावा जाताना.
आ रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता लोचनी, लोचनी सुख झाले हो, झाले हो, झाले, सुख झाले हो, सुख झाले हो, सुख झाले हो, झाले हो, झाले हो, झाले. बरवा हरिबोल. तो हा माधव, तो हा माधव, तो हा माधव, माधव माधव बरवा बरवा. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. आ पडती अक्षता खोई भरती, सनई चौघडा गाती गाणी, राम जानकी कृष्ण रुक्मिणी, राम जानकी कृष्ण रुक्मिणी, शोभे जोडी नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी,
5 मिनिटं थांबा.
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. बरवा तो हा माधव, तो हा माधव, तो हा माधव, माधव माधव बरवा.
विठ्ठल विठ्ठल बरवा, विठ्ठल विठ्ठल बरवा, विठ्ठल विठ्ठल बरवा.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर.
तुझसे लागी है ऐसी लगन कि राह में जल रहा है ये मन. मैं अधूरा हूँ तेरे बिना, जैसे दिल के बिना धड़कन. जब तक सांसें चलेगी तुझको चाहूंगा यार. मर भी गया तो भी तुझे करूंगा मैं प्यार. मर भी गया तो भी तुझे करूंगा मैं प्यार. सर्व सुखाचे,
सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर, सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, सर्व सुखाचे आगर आगर आगर.
विठ्ठल विठ्ठल बरवा, विठ्ठल विठ्ठल बरवा, विठ्ठल विठ्ठल
हरिबोल.
माधव माधव बरवा, माधव माधव बरवा.
तो हा माधव, तो हा माधव, तो हा माधव, माधव माधव बरवा.
विठ्ठल विठ्ठल बरवा, विठ्ठल विठ्ठल बरवा, विठ्ठल विठ्ठल बरवा.
बरवा बरवा.